नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर या चुका करू नका याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, भगवान श्रीकृष्णाच्या स्वरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळकृष्ण रूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करतात. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूपच शुभ मानले जाते आणि यामुळे अनेक फायदेसुद्धा होत असतात. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबामध्ये गृह सजावटीचे स्वप्ने रंगवताना देवघर देवघर कसे असावे याचे पण नियोजन काटेकोरपणे केले जाते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन या सर्व गोष्टीचा अंतर्भाव असतोच, परंतु देवघर आणि देवारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शन असणे देखील खूप गरजेचे आहे. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. या देवघरातील सर्वांचे लाडके दैवत म्हणजे बाळकृष्ण होय. सर्वांच्या देवघरात बाळकृष्ण असतात, परंतु बाळकृष्णाची सेवा संगोपन कसे करावे याची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. या संबंधीच माहिती आपण पाहणार आहोत. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये दोन शिवलिंग, दोन शंख, दोन शालिग्राम, दोन सूर्य, तीन गणपती, तीन देवी कधीही पूजू नयेत. धर्मसिंधूत याचा स्पष्ट उल्लेख आढळून येतो. आता वर्तमान काळाचा आणि भावी काळाचा विचार करता पंचायतन पद्धतीने देवांची पूजा केली जाते. प्रत्येक देवाची एकच मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. वास्तूच्या दृष्टिकोनातून पाच गोष्टी देवघरात असणे खूप शुभ असते असे महाभारतात श्रीकृष्णाने स्वतः सांगितलेले आहे. वास्तूच्या दृष्टीने घरात या पाच गोष्टी असणे अत्यंत शुभ मानले जाते. या पाच गोष्टीमुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते, यासोबतच सकारात्मक ऊर्जा सुद्धा राहते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जिथे पाच तत्वे आहेत, देवघर, धूप, दिवा, फुलांचा गंध आणि नैवेद्य, तिथे वास्तुदोषाची समस्या दूर होते. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणेच मानलं जातं. काही लोक घरात बाळकृष्णाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती घरात ठेवत असतात, देवाऱ्यात ठेवत असतात. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार बाळकृष्णाची देवाऱ्यामध्ये एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. घरातील देवाऱ्यात बाळगोपाळाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे योग्य आहे.
एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्याला आवडीचा प्रसाद देखील अर्पण करू शकतो. शिवाय एका मूर्तीची याशिवाय एका मूर्तीची देवाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं. असे केल्याने घरात सुखसमृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवांची एकच मूर्ती ठेवणे उत्तम मानले जाते. पण जर तुम्हाला बाळकृष्णाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायच्या असतील तर दोन्ही मूर्ती वेगवेगळ्या रूपात पूजा करावी. जसे एका मूर्तीची बाळकृष्णाच्या रूपात पूजा करणे आणि दुसऱ्या मूर्तीची बलराम स्वरूपात पूजा करणे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळत असते. तर मंडळी, देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा तीन इंचाच्या आकाराची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देवाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नियमित अंघोळ घालावी. त्यांचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो. त्यांना सात्विक भोजन आणि मिठाईचा नैवेद्य मिठाईचा नैवेद्य अर्पण करावे. बाळकृष्णाचा शृंगार सुद्धा रोज करावा. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा. तर मंडळी, देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती गायीच्या शेजारी ठेवावी, कारण बाळकृष्णाला गोपाळ म्हटलं जातं. श्रीकृष्णाला गाय अत्यंत प्रिय आहे, म्हणून गायीच्या शेजारी किंवा गायीच्या समोर बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यात आपण ठेवली पाहिजे. बाळकृष्णाची मूर्ती अन्नपूर्णा मातेच्या शेजारी सुद्धा ठेवणे शुभ मानले जाते. तर मंडळी, बाळकृष्णाची मूर्ती तर मंडळी देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी, म्हणजे पटकन त्याच मूर्तीकडे आपलं लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कधीही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाहीत अशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देवाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे. त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवलं पाहिजे, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. बाळकृष्णाला चंदनाचा टीका अवश्य केला पाहिजे. त्यांना रोजच्या रोज वस्त्र बदलले पाहिजे. आपल्या देवाऱ्यामध्ये तर मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये पहा, सर्व देवी देवतामध्ये बाळकृष्ण असे देवता आहेत ज्यांची बालस्वरूपात पूजा केली जाते म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजे. काही जण बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात. बाळकृष्ण याने अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी भरून देतात. काही श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर मंडळी, देवाऱ्यात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या घरातील मुलांसाठी बाळकृष्ण देवाऱ्यात अवश्य ठेवला पाहिजे. बाळकृष्ण घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या मुलांना कोणतंही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच बाळकृष्ण देवाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये बाळकृष्ण ठेवला पाहिजे. यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, वंशवृद्धी होते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी बाळकृष्ण देवारात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची विधिवत पूजा करावी. त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्ती होत असते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.